मंडळी, यंदाची लोकसभा निवडणूक आगामी विधानसभा निवडणुकीची रंगीन तालीम ठरल्यानं बीड जिल्ह्यातील केज विधानसभा मतदारसंघात राजकीय समीकरणाची जुळवाजुळव सुरू झाली आहे. याला कारणही तसंच आहे. संपूर्ण बीड जिल्हा हा मुंडे घराण्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. वंजारी समाज आणि मुंडे घराणं हे समीकरण इथं नेहमीच प्रत्यक्षात येत आलं आहे. गोपीनाथ मुंडे यांनी काँग्रेसच्या क्षीरसागर घराण्याकडे असलेल्या या जिल्ह्याला भाजपमध्ये आणलं. या सगळ्यात मुंडे घराण्यात पडलेली फूट, काकापुतण्यातील संघर्ष, गोपीनाथ मुंडे यांचं अकाली निधन, त्यांच्यानंतर केंद्रात प्रीतम मुंडे आणि राज्यात pankaja munde यांचं समोर आलेले नेतृत्व, भाऊ बहिणीमधील टोकाचा संघर्ष, pankaja munde यांचा पराभव आणि आता राज्यात सत्ता बदलानंतरचं मुंडे बंधू भगिनींचं प्रेम, हे सगळं उभ्या महाराष्ट्रानं अगदी उघड्या डोळ्यांनी बघितलं आहे. हे सगळं जसं कूस बदलत जावं तसं बदलत गेलं, त्याचप्रमाणे बीडचं राजकारणही बदलत गेलं. मुंडे बंधू भगिनी एकत्र आले, त्यामुळं बीडमधली त्यांची ताकद वाढली खरी, मात्र जातीयवादाचा तीव्र फटका त्यांना बीडच्या राजकारणात बसला आणि पंकजा मुंडेंचा अत्यल्प मतांनी पराभव झाला. शरद पवार यांनी बजरंग सोनवणे यांच्या रूपानं टाकलेला डाव आणि मराठा फॅक्टरमुळे बीड हादरलं. या सगळ्यांचा परिणाम झाला तो इथल्या विधानसभा मतदारसंघावर. बीडमध्ये जशी मुंडे घराण्याची चलती आहे तशीच बीडच्या केज विधानसभा मतदारसंघात मुंदडा घराण्याचं नाव दिसून येतं. माजी मंत्री डॉक्टर विमल मुंदडा यांचे कार्यक्षेत्र राहिलेला हा मतदारसंघ आहे. त्या या मतदारसंघात पाच वेळेला आमदार राहिलेल्या आहेत. आता त्यांची सून namita mundada या सध्या या मतदारसंघाच्या आमदार आहेत आणि येत्या काळात आपल्या दुसऱ्या टर्मसाठी त्या या मतदारसंघातून तयारी करत आहे. मात्र pankaja munde यांच्या पराभवानं आणि त्याही पेक्षा जास्त बीड जिल्ह्यात घुसलेल्या जातीय समीकरणामुळे सध्या इथली राजकीय परिस्थिती बदलली आहे. त्यामुळं विरोधकांची वाढती ताकद सध्या केज विधानसभा मतदारसंघात आमदार namita mundada यांच्यासाठी डोकेदुखी ठरली आहे. विरोधकांचं वाढतं आव्हान namita mundada कसं परतावून लावणार, काय आहे केज विधानसभा मतदारसंघाचं गणित, कोण ठरणार इथला आमदार, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय maharashtra. तर मंडळी, एकोणावीसशे बासष्ट पासून आतापर्यंत केज मतदारसंघात चौदा निवडणुका झाल्या. यापैकी काँग्रेसनं पाच, राष्ट्रवादी काँग्रेस चार, भाजपा चार वेळा तर एक वेळा अपक्ष उमेदवारानं ही निवडणूक जिंकली. मात्र सन एकोणावीसशे नव्वद पासून ते दोन हजार नऊ अशा पाच पैकी दोन वेळा भाजपकडून तर तीन वेळा राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून येऊन डॉक्टर विमल मुंदडा यांनी केज मतदारसंघात विक्रम प्रस्थापित केला. परंतु दोन हजार बारा साली डॉक्टर विमल मुंदडा यांचं अकाली निधन झालं. त्यामुळं दोन हजार बारा साली झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Prutviraj Sathe निवडून आले. असा सलग चार वेळा केज विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात राहिला.
विमलताईंच्या निधनानंतर त्यांचे पती नंदकिशोर आणि मुलगा अक्षय मुंदडा यांच्याकडे पक्षानं फारसं लक्ष दिलं नाही. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आला. sangita thomabre यांनी विमलताईंच्या स्नुषा नमिता यांचा पराभव केला. त्यावेळी भाजपच्या sangita thomabre यांना एक लाख सहा हजार आठशे चौतीस तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या namita mundada यांना चौसष्ट हजार एकशे तेरा मतं मिळाली होती. राष्ट्रवादीतूनच गटबाजी झाल्यानं आपला पराभव झाल्याचा मुंदडा यांचा आरोप होता. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीनं पुन्हा namita mundada यांना उमेदवारी दिली. स्वतः शरद पवारांनी त्यांचं नाव सभेतून जाहीर केलं होतं. मात्र राष्ट्रवादीतील अंतर्गत गटबाजीमुळे आपला निभाव लागणार नाही याची खात्री पटल्यानं मुंदडा कुटुंबियांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. केजमधील namita mundada यांनी राष्ट्रवादीची उमेदवारी धुडकावत भाजपात प्रवेश केला. विशेष म्हणजे एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये नमिता यांच्या सासूबाई माजी मंत्री विमलताई मुंदडा यांनी ज्येष्ठ नेते गोपीनाथ रावांशी झालेल्या मतभेदामुळे भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यानंतर वीस वर्षांनी सुनबाई नमिता यांनी त्याच गोपीनाथ रावांच्या समाधीचं दर्शन घेऊन pankaja munde यांचं नेतृत्व स्वीकारलं. विद्यमान आमदार sangita thomabre यांचं तिकीट कापत भाजपनं namita mundada यांना तिकीट दिलं. त्या लढतीत namita mundada यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे Prutviraj Sathe यांचा बत्तीस हजार नऊशे त्र्याऐंशी मतांनी पराभव केला. त्यांनी एक लाख तेवीस हजार चारशे तेहतीस मतं मिळवून भाजपच्या तिकिटावर पहिल्यांदा विधानसभा गाठली आणि आता त्या आपल्या दुसऱ्या टर्मसाठी सज्ज झाल्या आहेत. मात्र यंदाची निवडणूक ही त्यांच्यासाठी तितकी सोपी नसणार आहे, कारण केज vidhansabha मतदारसंघात मिळालेल्या मताधिक्यावरच बजरंग सोनवणे हे बीडचे खासदार झाले आहेत. या मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मताची मोठी आघाडी मिळाली होती. त्यामुळं इथं राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद प्रत्यक्षात दिसून येते. शिवाय दोन हजार एकोणावीसला तिकीट नाकारून भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं शरद पवार मुंदडा घराण्याचा वचपा काढणार हे निश्चित आहे. म्हणूनच निवडणुकीआधीच namita mundada या मतदारसंघात सावध पावित्र्य घेताना दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला त्यावेळी मुंदडा यांचे प्रतिस्पर्धी Prutviraj Sathe यांनी केज मतदारसंघाचं गणित ओळखून शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. आता ते सुद्धा निवडणुकीच्या तयारीला लागले असून त्यांनी केज मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. अजून या बाबतीत इथं कुठलीही हालचाल नसली तरी पक्षानं आदेश दिल्यास मी निवडणूक लढणार असल्याचंही Prutviraj Sathe यांनी माध्यमात सांगितलं. आता Prutviraj Sathe हे शरद पवार गटाच्या उमेदवारीचे प्रबळ दावेदार आहेत. मात्र यात एक महत्त्वाचा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे, ज्यात भाजपची डोकेदुखी तर वाढू शकते. शिवाय इतकी वर्ष निष्ठेने काम करून Prutviraj Sathe यांच्या उमेदवारीवरही टांगती तलवार येऊ शकते, कारण सध्या भाजपमध्ये असणाऱ्या माजी आमदार sangita thomabre या देखील निवडणुकीची तयारी करत आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत पक्षानं त्यांना थांबण्याचा आदेश दिला होता, त्यामुळे पक्षाचा आदर करत त्यांनी निवडणूक लढवली नाही. मात्र यंदा त्या भाजपकडून निवडणुकीची तयारी करत आहे. किंबहुना भाजपनं उमेदवारी नाही दिली तरी त्या निवडणूक लढविण्यावर ठाम आहेत.
नुकतीच पत्रकार परिषद घेत त्यांनी ही घोषणा केली. याशिवाय त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली. त्यामुळं संगीता ठोंबरे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या या भेटीबद्दल एका वृत्तवाहिनीनं बातमी प्रसिद्ध केली. ती बातमी संगीता ठोंबरे यांनी स्वतः फेसबुकवर शेअर केली. यामुळं ठोंबरे या शरद पवार गटात प्रवेश करणार हे निश्चित झाल्याची चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. किंबहुना जर का शरद पवारांनी माजी आमदार संगीता ठोंबरे यांना प्रवेश दिला तर केजमधून तयारी करत असलेले पृथ्वीराज ठोंबरे यांच्या उमेदवारीचं काय अशी चर्चा या मतदारसंघात सुरू आहे. केज विधानसभेतील तिन्ही इच्छुक उमेदवार हे तुल्यबळ प्रतिस्पर्धी आहेत. namita mundada या विद्यमान आमदार आहेत. Prutviraj Sathe आणि संगीता ठोंबरे हे माजी आमदार आहेत. मात्र जर संगीता ठोंबरे यांना शरद पवारांकडूनही उमेदवारी मिळाली नाही तर त्या बंडखोरी करून अपक्ष उभं राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत आगामी विधानसभेतील namita mundada, संगीता ठोंबरे आणि Prutviraj Sathe यांच्यामध्येच लढत होईल अशी शक्यता आहे. केज विधानसभा मतदारसंघामध्ये वंजारी समाजाचे मतदान हे निर्णायक असतात. जवळपास ऐंशी हजार मतदान हे वंजारी समाजाचं आहे, तर एक लाखांपेक्षाही जास्त मतदान हे मराठा समाजाचं आहे. त्या खालोखाल पंचेचाळीस हजार मतदार हे मुस्लिम समाजाचं आहे. यासोबतच पन्नास हजार मतदान हे इतर मागासवर्गीय समाजाचं आहे. दोन हजार एकोणावीस ची लोकसभा बघितली तर केज विधानसभा मतदारसंघात प्रीतम मुंडे यांना एक लाख सोळा हजार मतं मिळाली होती, तर होमपेज असलेल्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांना पंच्याण्णव हजार दोनशे त्र्याण्णव इतकीच मतं पडली होती. म्हणजेच मागच्या लोकसभा निवडणुकीत केज विधानसभा मतदारसंघात भाजपला वीस हजार मतांची आघाडी मिळाली. म्हणजे मराठा समाजाचं जास्त मतदान असूनही बजरंग सोनवणे यांना इथून लीड मिळाली नव्हती. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की बीडच्या राजकारणात यापूर्वी जातीयवाद दिसून आला नाही. थोड्याफार प्रमाणात तो प्रत्येकच मतदारसंघात असतोच. मात्र यंदाची बीडची निवडणूक ही पूर्णपणे मराठा विरुद्ध ओबीसी या सूत्रावर चालण्याचं या मतदारसंघातून अगदी स्पष्ट होतं. आता इथले प्रश्न बघितले तर केज विधानसभा मतदारसंघामध्ये अंबाजोगाई आणि केज या दोन मोठ्या शहराचा समावेश होतो. तुलनेनं मोठ्या असलेल्या अंबाजोगाई शहरातले प्रश्न मात्र मागच्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत. लातूर शहराला पाणी पुरवठा करणारं मांजरा धरण याच मतदारसंघात येतं. केज तालुक्यातील धनेगावमध्ये असलेल्या मांजरा धरणाच्या पाण्याचा सगळ्यात जास्त फायदा हा लातूर जिल्ह्याला होतो. या धरणामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या त्या शेतकऱ्यांचे प्रश्न तर अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेतच. याशिवाय हे धरण जवळ असतानाही या परिसरातील गावांना मात्र पाण्यासाठी कायमच मोठा संघर्ष करावा लागतो. या प्रश्नांविषयी लोकप्रतिनिधी उदासीन पाहायला मिळतात. त्यामुळं नागरी समस्या, जातीय राजकारणाचा विळखा या सगळ्यात यंदा केज विधानसभा मतदारसंघ होरपळून निघणार आहे. येत्या काळात इथल्या लढतीत कोण उतरणार? विद्यमान आमदार namita mundada यांना उमेदवारी मिळाल्यास त्या भाजपचं सीट राखू शकणार का? केजचा नवा आमदार कोण ठरणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय maharashtra.